रायगडमधील पोलादपूर येथील ग्रामपंचायत तुर्भे येथे आज दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत तुर्भे बुद्रुकची विशेष ग्रामसभा घेण्यात आली. सदर सभा ही महिला व बालविकास विभागामार्फत राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवणे व आदिशक्ती पुरस्कार प्रदान करणे या शासन निर्णयाच्या अनुषंगाने व मार्गदर्शन सूचनेनुसार घेण्यात आली व सदर सभेमध्ये ग्रामस्तर समिती स्थापन करण्यात आली व हे अभियान यशस्वीरित्या पार पाडण्याची हमी ग्रामस्थांनी दिली. ग्रामस्तर समिती अध्यक्ष सौमंगेल गणेश गोळे, श्री नरेश अनाजी शेलार सदस्य, श्री मंदार तुकाराम गोळे सदस्य, सौ शैला मंगेश शेलार आशा स्वयंसेविका, सौ प्रियांका विश्वास मोरे महिला शिक्षिका सदस्या, श्रीमती स्नेहल सुरेश धोत्रे ग्रामपंचायत अधिकारी सदस्य, संजय बाळकृष्ण उतेकर पोलीस पाटील सदस्य, नलिनी गोपाळ गोळे अंगणवाडी सेविका सचिव इत्यादींची ग्रामस्तर समितीमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. सरपंच श्रीमती सुरेखा शिवराम गोळे यांनी ग्रामस्तर कमिटीला मार्गदर्शन करून सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. सदर ग्रामसभेसाठी मी चोवीस तास चॅनेलचे संपादक श्री अनंत गोळे, त्याचबरोबर श्री पांडुरंग शिंदे, श्री नारायण गोळे, श्री गणपत गोळे, दीपक गोळे, राकेश गोळे, श्री पांडुरंग गोळे, श्रीमती राणी वाडकर आदी मान्यवर उपस्थित होते. सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.